नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट होणारी पनीर भुर्जी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर चमचमीत आणि चविष्ट अशी पनीर भुर्जी बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम झाला की गॅसची फ्लेम मीडियम करूया. 2 चमचे तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्ता पानं, 2 चमचे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची जाडसर केलेली पेस्ट, हिरवी मिरची आणि लसूणचा कच्चेपणा निघून जाईल इथपर्यंत पेस्ट परतून घेऊया. 2 मीडियम साईज कांदे बारीक कट करून घेतलेले, कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतला की त्यामध्ये अर्धी वाटी टोमॅटो, छोटा एक टोमॅटो घेतलेला आहे. झाकण ठेवून मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. 2 वेळा मी झाकण काढून मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. झाकण काढूया, एकदा मिक्स करून घेऊया. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर, तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला मिक्स करून घेऊया.
चवीनुसार मीठ. हे पाणी मी हिरवी मिरची, अद्रक, लसूणचा ठेचा ज्या खलबत्त्यात केलेला तो खलबत्ता मी धुवून घेतलेला आहे, ते पाणी यामध्ये ओतते. आणखी थोडंसं पाणी घालून छान शिजवून घेऊया. झाकण काढून एकदा हलवून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. पहा, कांदा आणि टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आपले मसालेही आपले छान परतले गेले. 250 ग्रॅम पनीर मी स्मॅश करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं लिंबू पिळून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी पाणी ओतून शिजवून घेऊया. झाकण काढून एकदा मिक्स करून घेऊया. या स्टेजला तुम्ही टेस्ट करून पाहू शकता. मीठ वगैरे लागत असेल तर आणखी घालू शकता. पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घेऊया.
मला मीठ थोडंसं कमी वाटतंय. आधी मी 1 चमचा मीठ टाकलेलं, आणखी अर्धा चमचा मीठ टाकते. झाकण ठेवून आणखी एक वाफ काढून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने आपली चमचमीत आणि स्वादिष्ट अशी पनीर भुर्जी तयार आहे. गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर. तर अशा पद्धतीने पनीर भुर्जी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.